नमस्कार. मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे सध्या शेतामध्ये अशा पद्धतीने ऊस भरणी सुरू आहे. अशी ऊस भरणी करत असताना परंपरागत पद्धतीने ऊस भरणी केली जात आहे. ही अशा पद्धतीनं भरणी का केली जाते याच्याबद्दल सविस्तरपणे माहिती या ठिकाणी शेतकरी दशरथ कुरणे सांगत आहेत. यांच्याकडूनच आपण प्रत्यक्षात ऐकूया. नमस्कार मामा.
नमस्कार. पूर्वीपास परंपरा आपल्या महाराष्ट्रात चाललेली आहे ती म्हणजे बैलाने आऊत करणे. आता आम्ही हे ऊसाचं खोडवं भरत असताना आमची बैलं या खोडव्यात चार वेळा आलेली आहेत. चार वेळा या रानाची आम्ही मशागत केलेली आहे.
एका एका शेतात म्हणून.
एका शेतात आम्ही चार वेळा बैलांची नांगरट, बांडगणी, लेझर, फळी घालून मशागत केलेली आहे. रान आता तुमच्या समक्ष दिसत आहे. रानाची मशागत कशी झालेली आहे. पूर्वीची एक म्हण आहे, कुणाच्याही शेतात बैल फिरावा, त्याची या बैलांची जी आठ खुरं असतात ती आठ खुरं त्या शेताला लागली पाहिजेत. म्हण आहे की बैल शेतात मुतला तर फिटलं, ही पूर्वीची म्हण आहे. त्या पद्धतीनं आम्ही आम्ही तरुण वर्ग पूर्वजांचा वारसा जपत आज ही बैलजोडी सांभाळत आहे.
धन्यवाद.
निवांत.
या ठिकाणी शेतकरी सागर जाधव सुद्धा या ठिकाणी आपली माहिती सांगत आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
हा, दशरथ साहेब, अ, मामा आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो सात सत्तावीस पंच्याऐंशी एक्क्याऐंशी.
या ठिकाणी आपण किती वर्ष झाले शेती करतात?
हिला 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 की
दहा ते बारा वर्ष झाली.
आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसत्तर झिरो आठ त्र्याहत्तर.
आपण शेतकरी वर्गांना काय संदेश देऊ शकाल?
हेच की चालूमध्ये हे चा करावं सगळ्यांनी, बैल
बैल बैल.
धन्यवाद.
पाळावे.
या ठिकाणी कशा पद्धतीनं बैल नांगरी करत असताना या ठिकाणी ब- वाकरी सुद्धा मारली जातात हे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत.
कुठे गेले की?